संगमनगर धक्क्यावर कपडे धुण्यासाठी गेलेल्या एका महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. सविस्तर बातमी अशी आहे की सकाळी अकरा वाजल्याच्या सुमारास भाग्यश्री धनराज यमकर राहणार डोणीचा वाडा ही आपली जाऊ अनिता बाबुराव यमकर हिच्याबरोबर कपडे धुण्यासाठी संगमनगर धक्क्याजवळील नदीवर गेले असून कपडे धुण्याचे साहित्य नदीत पडले व ते काढण्यासाठी भाग्यश्री यमकर पुढे गेले असता त्यांचा तोल जाऊन त्या नदीच्या वाहत्या प्रवाहात पडल्या आणि पाण्याबरोबर वाहत गेल्या असून त्यांचा तब्बल पाच तास शोध घेतल्यानंतर त्या काही अंतरावर एका डो पाण्याच्या डोहात मृत अवस्थेत आढळून आल्या. या सर्व गोष्टीमुळे त्या गावामध्ये शोककळा पसरलेली आहे. सध्या उष्णतेचा कडाका खूप मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे उष्णतेपासून वाचावे म्हणून अनेक जण नदीवर पोहायला जात आहेत. त्यांनीही सावधान राहण्याची गरज आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. Subscribe करा आणि शेअर करा.